पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ ते एक वाजण्याच्या दरम्यान सनमडी गावच्या हद्दीतील विन व्हाईट कंपनीच्या पवनचक्कीच्या खांबाला लावलेल्या कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने एकशे पंचवीस फूट लांबीची अंदाजे एक लाख एक्केचाळीस हजार किमतीचे तांब्याची वायर चोरून नेली होती. या प्रकरणी अमित सोपान महारनूर, वय वर्ष एकतीस, राहणार सनमडी, तालुका जत, जिल्हा सांगली यांनी उमदी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी तात्काळ गुन्हा नोंदवून तपास सुरू केला. तपासादरम्यान उमदी पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली, एक संशयित इसम कुंडलापूर, तालुका कवठे महांकाळ परिसरात फिरतोय. मिळालेल्या वर्णनावरून तपास करत असताना संशयित इसमाला कवठे महांकाळ पोलीस ठाण्याच्या मदतीने ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून एक लाख एक्केचाळीस हजार किमतीची तांब्याची तार, पन्नास हजार किमतीचे Hero H F Deluxe motorcycle क्रमांक एम एच दहा सी के पस्तीस पासष्ट असा एकूण एक लाख एक्याण्णव हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. विशेष म्हणजे आरोपी विरुद्ध यापूर्वी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात अशाच स्वरूपाचे दोन गुन्हे दाखल आहेत. हा गुन्हा केवळ काही तासात उघडकीस आणून उमदी पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपास करून यश मिळवलं. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक घसाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.